आज एक नवीन प्रवास. मी चाललो आहे आता कोकणात चाललो आहे, पण हे हा माझा पूर्णपणे अनप्लॅन्ड ही ट्रिप आहे. कुठे कुठची बस पकडायची अजून डिसाईड नाही आहे. जी आधी मिळेल ती बस पकडायची, बसायला जागा मिळाली की. ॲक्च्युली मला अकरा तारखेला जायचं होतं, पण माझा एक मित्र बोलला की मी येतो तुझ्या सोबतीला आणि चौदाला आंबेडकर जयंती आहे ती होऊ दे, त्याच्या नेक्स्ट डे मी मग फ्री आहे. आणि अचानक त्याला आज काहीतरी अर्जंट काही काम निघालं, त्यामुळे त्याचं येणं ड्रॉप झालं. पण मी डिसाईड केलं होतं की आपण जायचंच. तर आता बघूया कोणत्या कोणती बस मला मिळते ती आणि त्याप्रमाणे कसा प्रवास होतो ते तुम्हाला मी सांगेनच यापुढे. मला आता ए सी लक्झरी बस स्लीपरची तिकीट मिळालेली आहे आणि ही मला तिरंगा टूर्स अँड ट्रॅव्हल्सची तिकीट त्याच्यामधून मिळालेली आहे आणि कुडाळसाठी तिकीट मिळाले. माझी सुरुवात konkan एक्सप्लोरिंगची सुरुवात ही कुडाळपासून होणार आहे आणि ही बस साधारण अजून फॉर्टी फाय मिनिट्स इथे येणार, पावणे दहापर्यंत ती येईल. आणि मागून तिसरी आहे ही स्लीपर आणि ही तिकीट मला पडली आहे एक हजारला. ॲक्च्युली मला त्यांनी सांगितलं होतं की साडे तेराशे रुपये, तर मी बोललो नाही, मी नेहमी जात असतो, मला माहिती आहे आणि एवढे होत नाहीत. बोललो बाकी दोघा ठिकाणी मला हजार रुपये सांगितलेले, तर तुम्हाला जमत असेल तर द्या, नाहीतर मी बघतो दुसरीकडे. मग त्यांनी थांबवून जरा बोलून त्याच्याशी शेवटी फायनली मला एक हजारला हे तिकीट दिलेली आहे. आता ही माझी आता konkan एक्सप्लोरिंगची टूरची konkan ट्रिपची सुरुवात होत आहे. तर बघूया ह्या हा कोकणचा ट्रिप आपली छानच होणार आहे. आणि तर मी सांगतो तुम्हाला वाटेत कसा कसा का प्रवास होतो इथे. आणि ही बस आली जी डी एची आणि ही बेस बस आली आहे डबल सेवन डबल टू.
ए दिना हे बसेल काय?
ही बस आहे, ही अशा प्रकारची आहे स्लीपर बस. माझी आहे ती एल तेरा.
एल तेरा म्हणजे ऑलमोस्ट लास्ट सीटच्या मागची. तर ही ह्या अशा प्रकारची ही स्लीपर कोच आहे, स्वच्छ आहे. आणि ही माझी आहे एल लोअर थर्टीन. ही सेकंडलाच आहे. मला सांगितलं होतं सेकंड थर्ड आहे सांगितलं होतं, तुमच्या मागे एक आणि त्याच्या मागे आडवी सीट असेल, पण हे ऑलमोस्ट लास्ट सीट आहे. ते चार्जिंगसाठी पण पॉईंट आहे आतमध्ये एक. सामान आणि बॉटल ठेवण्यासाठी ही जागा आहे इथे
पानी सर, चलो ठंडा गार है, चलो पानी पानी बोला पानी।
आहे. तर चप्पल काढून शूज काढून ठेवतो मी, म्हणजे कसं कम्फर्टेबल. आता मी चप्पल आणली आहे, चप्पल काढतो. चप्पल आपली आहे. कसं चप्पल म्हणजे कसं एकदम आता कम्फर्टेबल. आता बस इकडे ही जेवणासाठी थांबलेली आहे आणि हॉटेल साई अमृत एकदम ॲव्हरेज हॉटेल आहे. आणि आतमध्ये त्याचे मी रेट्स बघून आलो आहे, महागडं पण खूप आहे आणि त्या मानाने ते तेवढी क्वालिटी दिसत नाही आहे. आणि आता वाजलेत रात्रीचे पावणे बारा. ही शेजारी गाडी आहे बोरिवली देवरुख बामणोली आणि ही आहे आमची गाडी जी टी ए नरहरी. सकाळचे पावणे पाच वाजलेत. आम्ही आता आरवलीला पोचलो आहे. ते वॉशरूमसाठी आणि चहासाठी एक दहा मिनटासाठी बस थांबवलेली आहे.
सकाळी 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 गाई आहेत, चरायला चाललेले आहेत. माझी सकाळची पहिली ब्लॅक कॉफी, सकाळचे पोहे. हे आता आपण आलो कणकवलीमध्ये, हॉटेल गौरव, हॉटेल मंजुनाथ, ही एस बी I. काय मेमरीज आहे तिकडे पण कणकवलीमध्ये. शुभम लॉज, लक्ष्मी लॉज. हे आहे कुडाळ, कुडाळ रेल्वे स्टेशनकडे राईट साईडला गेलं तर कुडाळ रेल्वे स्टेशन आहे. हे कुडाळ हॉटेल konkan. मी आता इथे सावंतवाडी बायपासला उतरलो आहे. आता इथून मला सावंतवाडीला जाणारी बस पकडावी लागणार आहे. सावंतवाडी स्टँडपर्यंत जायला या भावाने मला लिफ्ट दिलेली आहे. भावा, तुझं नाव काय?
माझं नाव गणेश गणेश आनंद
गणेश. हा, तर आता इथून किती किलोमीटर आहे?
बारा किलोमीटर आहे, बारा तेरा किलोमीटर.
हा, तर दादा मला इकडे ड्रॉप करणार आहे. Thank you दादा. बघा किती सुंदर रोड्स पण सुंदर झाले आहेत. ह्या सगळीकडे असं हिरवगार, म्हणजे उन्हाळ्यात एवढं हिरवगार आहे ह्या एप्रिल मे मध्ये. खरंच इकडे पावसाळ्यात तर खूपच सुंदर असणार आणि पावसाळ्यात सुद्धा मी नक्की येणार आहे. पा-, पावसाळ्यातला निसर्ग काय एक वेगळा सुंदर असणार, पूर्ण हिरवगार धबधबे बघायला मिळते. घरगुती मालवणी जेवण. तिथे सर्चमध्ये
काय पाहिजे तुम्हाला?
आता मी सावंतवाडी बायपासवरून एक बाईकवाल्याकडून लिफ्ट घेतली आणि तेरा किलोमीटर मी बाईकवर आलो आहे. आता इथे सावंतवाडी बस स्टँडला आलो आहे मी आणि आता इथून मला शिरोड्याला जायचं आहे. तर आता बघतो कोणत्या प्लॅटफॉर्मला लागते बस सावंतवाडी शिरोडा. वर सहावरून रेडी, शिरोडा, आरोंदा आणि नेमळे यासाठी बस. आणि आता ही शिरोड्याची बस लागलेली आहे, ही शिरोडा बस आहे. हे बघा, ही शिरोडा बस आहे, आरोंदा शिरोडा. सावंतवाडीचा तलाव दिसतो. एक शिरोडा ब बस स्टँड किती?
शिरोडा सेहेचाळीस.
हां, मी काल रात्री दहा वाजताची बस पकडली मुंबई गोवाची आणि तिने मी सव आज सकाळी सव्वा नऊ वाजता मी सावंतवाडी बायपासला उतरलो आणि तिथून मला एक मोटरसायकल वर लिफ्ट मिळाली तेरा किलोमीटरची. आणि साधारण मी नऊ पस्तीसला सावंतवाडी बस स्टँडला आलो आणि नऊ पस नऊ चाळीसला लगेचच मला एक बस इथे उभीच होती. नऊ चाळीसला ती बस सुटली आहे आणि ती साधारण सावर्ड्याला एक तास लागतात. म्हणजे आता वाजले आहेत दहा वीस, म्हणजे बरोबर बारा तास झालेत मला प्रवास माझा चालू आहे. आणि साधारण एक अर्ध्या तासामध्ये मी पोचेल आणि मग तिथेच बस स्टँडच्या जवळपास कुठेतरी मी रूम बघेन. कारण का बस स्टँडच्या जवळ रूम बघितलं का ते सगळ्या ठिकाणी जायला ते कन्व्हिनियंट पडतात, बसेस तिकडनं मिळतात. तर असा आहे आतापर्यंतचा प्रवास. ॲट लास्ट मी पोचलो शिरोड्याला.
All I am is trouble, trouble, trouble.